Dharashiv जिल्ह्यामधील मुरुम येथे माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आलेली आहे. एका चिमुकल्याची केवळ 10,000 रुपयांना विक्री करण्यात आल्याचा आरोप केला गेला. विशेष म्हणजे ही विक्री 100 रुपयांच्या बॉन्डवरती दत्तक करार दाखवून करण्यात आली आहे. चिमुकल्याची स्वतःची आई आणि मामी या दोघींनी मिळून हा सौदा केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. बालकल्याण समितीने ही दत्तक प्रक्रिया बेकायदेशीर असल्याचं स्पष्ट केलंय. गुन्हा दाखल करण्याच्या सूचनाही पोलिसांना दिल्या गेल्या. सध्या चिमुकल्यावरती Dharashivच्या सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रुग्णालयाबाहेर सामाजिक कार्यकर्ते आणि दत्तक घेणाऱ्या महिलांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली.
तर त्याच्यामध्ये आज असं आढळून आलं की जी मुलगी गेलेली तर तिचं तिकडे चाळीसगावमध्ये लग्न लावून दिलं आणि ज्या पुरुषासोबत लग्न लावून दिलं तो पण जरट आहे आणि लग्न त्याने आणि ह्या सगळ्यांनी त्या ज्या महिलेनं त्या मुलाच्या आईचं लग्न लावून दिलं तर त्या मुलाच्या त्या सावत्र बापाने त्या महिलेच्या बहिणीने असे मिळून ते मूल त्यांना सांभाळायचं नव्हतं म्हणून त्या जिला मूलबाळ नाही त्या महिलेला ते बॉन्डवर दिलं लिहून आणि तिच्या वट्टीत 10,000 रुपये टाकले. असं त्याची रेकॉर्डिंग हे सगळं आहे.